आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी ती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
आपले प्रतिनिधी विशाल मोरे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. विशाल, अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय, काय अधिकची माहिती?
ही घटना आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे ही घटना घडलेली आहे.